नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बीडमधील माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश साळुंके यांनी स्टार प्रचारक म्हणून आमदार धनंजय मुंडे यांना माझ्या मतदारसंघात पाठवू नका असा थेट निरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठवला आहे. त्यांनी गेलेल्या केलेल्या मागणीमुळे आता विविध प्रकरणाच्या चर्चांना उधाण आलंय. गेल्या काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीच्या अनुषंगाने स्टार प्रचारकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या स्टार प्रचारकांमध्ये बीड जिल्ह्यातील परळी तालुक्याचे आमदार धनंजय मुंडेंच्या नावाचा समावेश आहे. पण त्यांना आपल्या मतदारसंघात स्टार प्रचारक म्हणून येऊ नये अशी मागणी माजलगावचे आमदार प्रकाश साळुंके यांनी केली आहे. येत्या काही दिवसात नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी निवडणुका पार पडणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. तसेच या निवडणुकीचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाच्या महापालिकेच्या निवडणुका लागणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी या निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले आहे. बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदारांमधील वाद आता चव्हाट्यावर येऊन ठेपलाय. स्टार प्रचारक म्हणून धनंजय मुंडे यांनी परळीत राहावे, ते माजलगावात आले तर वेगळ्याच प्रकारचे विकृती परिणाम घडू शकतो असा दावाही प्रकाश साळुंके यांनी केलाय. परळीत मुंडे बहीण भावाची युती होते, मग जिल्ह्यात का होत नाही असा सवालही उपस्थित करण्यात आलाय. युती होऊ नये म्हणून काहीतरी प्रयत्न केले, युती करण्यासाठी कुणीही पुढाकार घेतला नाही, हे दुर्दैव आहे असा खोचक टोलाही प्रकाश साळुंके यांनी लगावला. या निवडणुकीत आम्ही आमची ताकद लावून दाखवू. धनंजय मुंडेंनी युतीसाठी कोणतेही प्रयत्न केले नाही, उलट युती होऊ नये यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न झाले असा मला असं वाटतं आहे, असा गंभीर आरोपही प्रकाश साळुंके यांनी केलाय. त्यांनी केलेल्या या आरोपावर मुंडे बहीण भावांनी उत्तर देणार उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.